नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज एक नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर. व्हिडिओ इंटरेस्टेड आहे, तुमच्यासाठी आहे, गावाकडच्या वातावरणातला आहे, गावाकडच्या अंधश्रद्धेनं बटपटलेला आहे. गावाकड अंधश्रद्धा कशी जोपासल्या जाते, कशी पोसली जाते, याच्यावरचा हा व्हिडिओ आहे. काय ना, एका लेकराचं आहे, तापानं फणफणत होतं लेकरू, बडबडत होतं, ताप उतरत नव्हती. म्हणून त्या बाईनं त्या लेकरासाठी दवाखाने केले गावठी, त्या बाईनं देवधर्म केले गावठी, डॉक्टर करून बसली, देव करून बसली, पण लेकराची ताप उतरत नव्हती. लेकराची ताप दिवसेंदिवस वाढत चालली होती. अशामध्येच एका माणसानं तिथं पुंगी सोडून दिली, खुटी मारून दिली. म्हणे बाई, तो दवाखाने केलेत, तो देवधर्म केलेत, तो आता एक काम कर, अमुक अमुक टेकडीवर एक बाबा आहे, त्या बाबाची उदी जर या लेकराला दिली तर हे लेकरू तो एका चटक्यात थंडगार झाल्याशिवाय राहणार नाही, याची ताप उतरल्याशिवाय राहणार नाही. एका माणसानं खुटी ठोकली, बाईच्या मनात फीट बसली. बाईनं कधी निघू कधी नाही, कधी निघू कधी नाही, लेकरू खा काखेवर घेतलं, कडेवर घेतलं, गाडी धरली आणि त्या बाबाचे पाय धरले. तिथं जाऊन बाबानं दूर लोटून दिलं. बाबा म्हणे नाही, हे दुःख माझ्या हातात यायजोगं नाही, तुम्ही याला घेऊन जा. बाई धाय धाय रडू लागली, त्याच्या चरणावर लोटांगण घेऊ लागली. म्हणे बाबा, हे लेकरू तुमचं समजून याची सेवा करा, मै मी एक तुमची बहीण म्हणून या लेकराची सेवा करा, मी तुमच्याशिवाय मला कोणी नाही. या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांनी तुमचं नाव सांगितलं म्हणून हे लेकरू इथं घेऊन आले, तुम्हीच काय करायचं ते करा, तुमच्याशिवाय आता मला पर्याय नाही. त्या टायमाला त्या बाबांनी सांगितलं, बाई हे लेकरू मी प्रयत्न करतो, पण जर प्रयत्न झाले तर तो लेकरू चांगलं होईन, पण त्याच्यासाठी तुला खर्च भरपूर येईन, तू खर्च करायची जर हिंमत असेल तर मी प्रयत्न करतो. बाई म्हणे बाबा प्रयत्न करा, पैशाची चिंता करू नका, फक्त माझं लेकरू याच्यातून नीट करा. ठीक आहे म्हणे बाई, पैसे लागतील पाच हजार एक्कावन्न नीट करायची फी. ती म्हणे बाबा झाले, आता सामान काय लागतंय ते तुला आणावं लागन. म्हणे बाबा ते पण आणते, सांगा म्हणे सामान. बाबांनी सांगितलं बच्चकभर काळे दोरे, बच्चकभर लाल दोरे, बच्चकभर पचरंगी सूत, बच्चकभर हळद, बच्चकभर शेंदूर, बच्चकभर गुलाल, बच्चकभर कुकू, हे सर्व आणावं लागन म्हणे तुला. उलट्या कोंबडं, उलट्या पखाचं कोंबडं आणावं लागन, देशीचे दोन खंबे आणावं लागन.
बाई म्हणे बाबा मी ते पण देते. तुला अगरबत्त्याचे पुडे आणावं लागल, तुला हिंग आणावं लागल, तुला ऊद आणावं लागल. बाई म्हणे बाबा मी ते पण आणते. तुला दीड किलो खारीक आणणं लागन, दीड किलो खोबरं आणणं लागन, बाळा तीन हळकुंड तीन किलो लागतीन. बाई म्हणे बाबा मी ते पण आणते. एकशे एक्कावन्न लिंबू लागन. बाई म्हणे बाबा मी ते पण आणते. अगरबत्त्याचे पुडे लागन. बाई म्हणे ते पण आणते. ठीक आहे म्हणे, तो लेकरू नीट करायचा प्रयत्न करतो. हे लेकरू हे लेकरू आमुष्याच्या दिवशी भियले. ती म्हणे ठीक आहे बाबा, शनिवारच्या दिवशी तू ना येले ना येले असन म्हणे बाबा, तू ना येले आणि अंड चिपटा उतरून जाताना एका माणसानं तुझ्याकडं पाहिले पाहिला असन म्हणे बाबा. ह्या सगळ्या गोष्टीचा धा या सगळ्या गोष्टीचा तोड करावा लागणार आहे, याचा जोड बसवावा लागणार आहे, तेव्हा तू लेकरू नीट होणार आहे. जर एवढ्या वस्तू तू आणू शकत असशील तर मी नीट करायचा प्रयत्न करणार आहे. बाई म्हणे बाबा पैशाची चिंता करू नका, ह्या ज्या वस्तू सांगितल्यात याची चिंता करू नका, मी सगळ्या वस्तू घेऊन येते. बाबांनी सांगितलं आता नाही, सध्या हे काम होणार नाही, तू सामान घेऊन पुढच्या हप्त्यात सूर्यगिरण आहे, सूर्यगिरणाच्या दिवशी ये, त्या टायमाला या लेकरासाठी एका ठोक्याचं मला कडं करावं लागन, त्याच्यासाठी पंचधातू वापरावं लागन, त्याच्यासाठी तू आम्हाला कमीत कमी पाच हजार रुपयाचं ह्या वस्तू लागतील पंचधातू, ते पाच हजार रुपये आधी दे, मग मी त्या धातू घेऊन येतो, त्याचं एका ठोक्याचं कडं बनवतो ह्या लेकरासाठी. जेव्हा त्या लेकराच्या अंगावर हे कडं घातलं जाईन तेव्हा ते लेकरू नीट होईन. बाईनं सांगितलं ठीक आहे बाबा, सूर्यगिरहणाच्याच दिवशी या सगळ्या सगळ्या वस्तू घेऊन येईन, परत तुम्हाला भेटीन, तोपर्यंत माझ्या लेकराला काहीतरी द्या. बाबांनी सांगितलं त्या तिथं चुल्यात राख आहे, समजून पाक लेकराला तुया पाजून टाक. बाईनं राख घेतली, गिलासभर पाण्यात कालवली, लेकराला प्यायला दिली. लेकराला गिटत नव्हतं पण लेकरू पियत होतं, ती पाजत होती, ती रडत होतं. ही गावाकडची प्रथा, ही प्रथा कधी मोडायलन, कधी मोडन, ही मोडकळीस कधी येईन. लय तंत्रज्ञान वैज्ञानिक दुनिया आहे, जग पुढं गेलं, पण काही काही अजून शंभरातले एक दोन टक्का लोक अजून बाकी राहिलेत की ते अजून याच गोष्टीत गुंतलेत, याच गोष्टीत अजून बुवा बाजीत गुंतलेत.
दगडाच्या देवात गुंतलेत, सगळ्या सगळ्या जिथं जिथं नाही जायचं तिथं गुंतलेत. त्याच्यातून दुनिया सुधारणार नाही, तिथून आपण सुधारणार नाही. दवाखाने निघलेत, मेलेला माणूस सुद्धा जिवंत होईन असं इतक्या पुढं गेलेलं तंत्रज्ञान निघलंय. इतकं काही सगळी फॅसिलिटीज, सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्यात. मग अजूनही गावाकडची मंडळी, अजूनही गावाकडची प्रजा सुशिक्षित व्हायला अजून किती वेळ लागल, किती वेळ लागल? मी म्हणतो हे बुवाबाजी, हे सगळे लोक आहे ना, याच्यावर काहीतरी तोडगा निघायला पाहिजे. आणि हा बुवाबाजीचा खेळ कधीतरी एक नामो निशान मुळ्यापासून उपटून फेकला गेला पाहिजे. हे जादूटोणा, भानामती, तोडग ताडग, मूठ मारणे, तुम्हाला काय सांगावं, गावाकड हे प्रचलित असलेलं वादळ, वावधन, हे दूषित हवा ही कधी मिटन आणि कशी मिटन हे फक्त फक्त कोणाच्या हाती म्हणावं, अजून काही समजायला पर्याय नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. हे वादळ शमायचं धोरण दिसत नाही. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे कसं वाटलंय गावाकडचं एक लेकराचं प्रकरण? हे लेकराचा ताप कशानं उतरण? ह्या बुवाबाजीनं उतरण का? दारूच्या खंब्यानं उतरण का? उलट्या पखाच्या कोंबड्यानं उतरण का? ह्या लिंब कापल्यानं उतरण का? धागे दोरे गुंडाळल्यानं उतरण का? शेंदूर अगरबत्त्या मेणबत्त्या लावल्यानं उतरण का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे कधी सुधरल? सुशिक्षित जनता कधी होईल? झाली नाही असं नाही, सुशिक्षित जनता झाली झाली सुशिक्षित, पण जे दोन टक्के लोक राहिलेत, हे दोन टक्के लोक अजून अठ्ठ्याण्णव टक्क्याला येड्यात आणायचा प्रयत्न चालू आहे, सुरू आहे. हे दोन टक्के लोक जे एक सडका आंबा असला ते बंद्या आढीला सडवतो म्हणतात, तशातली ही गोष्ट झालेली आहे. ठीक आहे, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.